बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतोय, मध्येही गॅप पडला आपला, तेव्हा मी म्हटलेलं काही कारणास्तव असा गॅप पडलेला आहे. आत्ताही तसंच काहीसं कारण घडलेलं आहे. नमस्कार, मी पद्मजा, RajaRani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओमध्ये गॅप पडला, याची काही कारणं आहे. मी व्हिडिओ तयार केलेले, कारण मी शॉर्ट पण टाकलेला होता, कदाचित ज्यांनी बघितले त्यांच्या लक्षात आलं असेल की दिवाळीचे व्हिडिओ तयार केलेले होते, पण काही कारणामुळे टाकता आले नाही, त्यामुळे व्हिडिओ बंद पडले, म्हणजे मला करताच आले नाही ते. तर असं झालं की केले तयार आणि दिवाळी अजून होते न होते तोपर्यंत सासऱ्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं आणि त्यांना केलं, ते झाले हॉस्पिटलमधून आले घरी, तोपर्यंत माझ्या वडिलांना काही तब्येतीची त्रास चालू झाला. मग त्यामुळे मी तिकडे गेलेले माहेरी. मग एक 8-10 दिवसाचा कालावधी असेल, त्यांना 8 दिवस हॉस्पिटलमध्ये होते. पण म्हणजे आम्हाला यश आलं नाही, आम्ही प्रयत्न केले पण यश आलं नाही त्यात. तर 5 डिसेंबर 2023 या दिवशी एक्सपायर झाले. व्हिडिओही त्यांचे मी केलेला होता, व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे तो. आणि त्या व्हिडिओमध्ये मला आठवते की असं झालं की मी घेतलेलं ते आले वगैरे घरी, इतर अगदी त्यांनी साधं जेवण कर म्हटले, काही जणांनी बघितलेलं आहे, कारण मला जेव्हा भेटायला यायचे तेव्हा म्हणायचे, त्या व्हिडिओमध्ये बघितलं वडिलांना, तर अगदी साधी भाजी भाकरी पण अगदी आवडीनं त्यांनी खाल्लेली ती. आणि मी बोललेली त्या व्हिडिओ, मला जाताना घेता आलं नाही, तो क्षण मला तो टिपता आला नाही. आणि खरंच तसं झालं की जातानाच टिपताच आलं नाही. कदाचित यासाठीच असेल की तो क्षण मला टिपता आला नाही, कदाचित कायमचं माझ्या स्मरणात राहावं की नाही मी गेलेलो नाही, आहे तुझ्याबरोबर, हे सांगण्यासाठी असेल. कारण मी म्हटलेलं तर तेव्हा घाई झाली माझी आणि मला तो क्षण टिपता आला नाही त्यांना बाहेर पडताना. कदाचित असं असेल देवाच्या मनात किंवा त्यांच्या मनात, काही मला माहीत नाही, पण असं वाटतं की बाबा, असं मला आठवलं की वाटतं की बाबा असं असेल की नाही मी आहे तुझ्याबरोबर, असं वाटतं ते क्षण आठवले की. तर अशामुळं मला ते करता आले नाही तेव्हा व्हिडिओ, कारण जवळजवळ मी या 15 डिसेंबरपर्यंत तिथेच होते. त्यानंतर मानसिक स्थिती अशी आपली नाही होत, कारण आई वडील ते आई वडील असतात असं, कारण नाही मग तेव्हा मला तयारीच नव्हती मनाची करण्याची, असं झालं. तेव्हा मला व्हिडिओ करता येत नव्हते. मी माहेरी गेले तेव्हा केलेला, त्यात मी सांगितले त्यांच्याविषयी माहिती. तर ते प्राध्यापक होते, प्राध्यापक म्हणून रिटायर झाले. राधानगरी तालुक्यात त्यांचा जन्म झालेला एका खेडेगावात. तर आईवडीलही शेतकरी होते, त्यामुळं शिक्षणाचा जास्त गंध असा नव्हता. आणि खरोखर आमच्या आजोबा त्यांना शिकू देत नव्हतं, की त्यांना अक्षरशः नाहीच म्हणून बसलेले माझे आजोबा, म्हणजे त्यांचे वडील जे होते ते नाही शिकायचं. पण त्यांच्या गावात एक शिक्षक होते, ते त्यांनी सपोर्ट केला त्यांना की नाही मुलगा हुशार आहे आणि काय जर लागली मदत तर मी करतो. खरोखर त्यांनी मदत केली, त्यांनी ती परत केली वडिलांनी, पण त्या क्षणाला जी हवी होती ती मदत ती मिळाली, ती अनमोल असती मदत. नाहीतर मग ते झालं नसतं ना, जे काय आहे तर मग ते शेतीच करत बसले असते, असं झालं असतं. तर त्यांनीही अगदी जिद्दीने शिकले. जिद्दीने म्हणजे अगदी काही वेळा चालत जायचे, एका गावावरून दुसऱ्या गावाला चालत जायचे शिक्षणासाठी. आणि मग दुसरं कॉलेज जेव्हा जॉईन केलं तेव्हा पार्ट टाईम नोकरी करत शिकले, कारण मग पैसे आणि कसं ते होणार, कारण शिक्षणासाठी लागणार पैसे, किंवा राहत होते बाहेर, मग त्यासाठी. तर असं करत त्यांनी शिक्षण केलं आणि मग त्या कष्टाचं झालं, चीज झालं. कारण अशा प्रकारे म्हणजे त्यांनी कष्टातूनच हे केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांनी कष्टातून केल्यामुळे आम्हालाही त्याची जाणीव आहे की हां नाही वडील असे कष्टातून हे केलेले आहेत. तर त्यांनी आणि दोघंही म्हणजे आई वडील दोघंही त्यांना एवढंच आता समाधान मानायचं असं वाटतं की बाबा त्यांना काही त्रास न होता ते शांतपणे जे काही होतं ते गेलेले आहे. म्हणजे खूप त्रास झाला वगैरे असं काही नाही, तेवढंच फक्त फक्त वाटतं की लवकर आम्हाला सोडून गेले, त्यांची साथ अजून हवी होती असं वाटतं. म्हणजे प्रत्येकालाच वाटतं, आई वडील म्हणजे प्रत्येकासाठीच अगदी हे असतात, पण तिथं आपण काहीच करू शकत नसतो. पण एवढीच मला समाधानाची बाब वाटते की त्याला त्रास नाही झाला दोघांनाही जाताना, काही जग सोडून जाताना काही त्रास झाला नाही. तर ते ते आठवायचं मग असं वाटतं की बाबा आमच्याबरोबर जे क्षण आहेत ते नाही विसरता येत, त्यामुळे लवकर मला बाहेर पडता येईना त्यातून. आणि असे खरं म्हणजे टाकायचे नसतात व्हिडिओ, पॉझिटिव्ह थिंकिंगचे टाकायचे असतात याला आपल्या यूट्यूब चॅनलला. पण आपल्या जीवनात सगळ्या ज्या घटना घडतात, आनंदाचे असतात, दुःखाचे असतात, पण ह्या काही जर शेअर करायचे किंवा काय कारण होतं असं प्रत्येक वेळेला बाबा काही कारणामुळे काही कारणामुळे, तर म्हटलं असं कारण असल्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. तर अशी कारणं असेल तर मी म्हणून म्हटलं सांगूया हे, नाहीतर आपल्या यूट्यूबचं असं हे आहे की पॉझिटिव्ह जे काय असेल ते आनंदाचं असं दाखवायचं, पण असं जर असेल क्षण तर थोडासा म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा, कारण दुःख वाटले आणि मग जरासं कमी होतं त्याचा हे भार असं होतं. आणि त्यावेळेला मला जे काय कोण भेटायला आली, माझी नातेवाईक म्हणा, माझ्या मैत्रिणी, आजूबाजूची लोकं जी काय भेटायला आली किंवा काही जणांनी लांब असलेल्या मैत्रिणी अगदी लांब आहेत पण त्यांनी पण मेसेजेस वगैरे केले किंवा फोनद्वारे असे जे काय ज्यांनी मला त्यावेळेला मला सांत्वन केलं, माझ्या त्या दुःखात सहभागी झाले, तर राहून गेलं माझ्याकडून ते की त्यांना खरोखर त्यांची मी ऋणी आहे की माझ्या दुःखात ती सहभागी झाले तुम्ही. आईवडिलांची उणीव असते ती म्हणजे कुणीही भरून काढू शकत नसतं, कारण आईवडील ते आईवडीलच, जसा देव आपल्याला असतो तसेच ते आपले आईवडील असतात आपल्यासाठी. तर पण इतर जी काय आपण अशा वेळेला आपल्याला काही जण साथ देतात तर त्यामुळे मग आपल्याला एक येऊन जातं की नाही आपण तर नाही आहोत, आपल्याबरोबर आहेत असंही होतं, म्हणून अशा वेळेला भेटतात अशा. आणि मला वाटलं की हेही तुमच्याशी आपण शेअर करावं की जरासं आपल्याला दुःख जरासं आपलं भार जो असतो तो कमी होईल असं वाटलं, म्हणून मग मी हा म्हटलं व्हिडिओ करूया. म्हणून आता बरेच दिवसांनी हा व्हिडिओ टाकते, ज्या व्हिडिओ मी टाकणार आहे मला जमेल तसं. अशा काही कारणांमुळे मध्ये मध्ये गॅप पडत होता, तर माझ्या व्हिडिओ मला तुम्ही नक्कीच सपोर्ट कराल अशी मला आशा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.